नमस्कार, मी सिद्धेश सुनील पवार, Travel Vede या ग्रुपच्या माध्यमातून या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण Travel Vede या ग्रुपच्या माध्यमातून विविध ठिकाणी सहली करत असतो आणि या सहलींची सुरुवात नेहमीच हरिहरेश्वर आणि काळभैरवाच्या दर्शनाने आपण करतो. त्याचप्रमाणे आज आम्ही केदारनाथ या सहलीकरता निघालेलो आहोत पुन्हा एकदा आणि त्याची सुरुवात पुन्हा आम्ही काळभैरव आणि हरिहरेश्वरांच्या कृपाआशीर्वादाने केलेली आहे. तरी आता आपण निघालेलो आहोत, तर आपणही या माध्यमातून आमच्यासोबत सहल एन्जॉय करा. धन्यवाद.
सात सात लोगों के लिए जा सकते हैं ना ऊपर?
आता हरिहरेश्वरावरून आम्ही मुंबईसाठी जाण्यासाठी इकडे जसवली इथे उभे आहोत.
ऊपर कैरियर रहेगा. अच्छा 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 अच्छा.
आम्हाला आत्ताच तेजस यांचा ट्रॅव्हल वेडेचा सदस्य जो आहे त्यांनी सोडलेला आहे आणि आता आम्ही चौघे जण म्हणजे मी, आर्य, ओमप्रकाश काका आणि ग्रीसिन दादा असे चौघ जण आम्ही मुंबईला निघालो आणि अजून जे काही तिघे जण आहेत ते तिथे आम्हाला जॉईंट होतील आणि असे आम्ही बाकीचे सर्वजण मुंबईवरनं पुढे निघून जाणार आहोत.
अ, तो जाने के लिए कितना हो जाएगा क्या? हाँ, ड्रॉप करना, लेकिन वापस भी लगेगा, लेकिन दो तीन दिन जाएगा. हाँ, पाँच दिन का कैसा क्या मालूम नहीं, वो ब- जाना रहता है ना, वो दूसरे वहाँ से दूसरे करेंगे.
तर जो काही पुढचा व्हिडिओ आहे तो मी आणि आर्य किंवा ग्रीसिन दादा असे आम्ही एकत्रितरित्या करू.
हाँ, ओनली केदारनाथ जाना है और पूरी योगी ए नहीं.
नमस्कार, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आणि आता आपण हरिहरेश्वरपासून जो प्रवास चालू केला होता तो एस टी शिवशाहीच्या माध्यमातून आपण मुंबईपर्यंत पोहोचलो आणि आता आपण निघालेलो आहोत ते हरिहरी हरिद्वारसाठी आणि आता आपण रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आणि बांद्रा टर्मिनस ते हरिद्वार असा हा आपला रेल्वेचा प्रवास होणार आहे आणि त्यामध्ये जे काही मजा मस्ती करणार आहोत ते आपल्याला दाखवू. आणि खरोखर यंदा हा जो ग्रुप आहे तो अपेक्षित होता साधारण वीस लोक तरी आपल्यासोबत असतील, परंतु ठीक आहे, काही कारणास्तव आपल्याला या वेळेला सातच लोकांना हा ही जी ट्रिप आहे ती करावी लागते. पण Travel Vede सात का होईना पण सात जण तरी चाललो. ट्रेनमध्ये बसल्या बसल्या प्रवासाची नेहमीप्रमाणे खाण्याची सुरुवात आणि अनिकेत दादाने आपल्याला सँडविच आणलेला आहे, जे आपण toast sandwich special toast sandwich आणलेला आणि ते खातोय आणि सुरुवातच खाण्याने नेहमीप्रमाणे.
शेवटी ट्रेन चालू झाली आहे. आम्ही सगळे निघालेलो आहोत. सगळे यावेळेला नवीन आलेला आमच्यासोबत Travel Veda गौतम गौतम पवार,
हॅलो,
नंतर आमच्या काकी, अनिकेत, आपले नेहमीचे सदस्य काका आणि आम्ही स्वतः तिघ जण वेडे. अशा प्रकारे गाडी एक्झॅक्टली बरोबर बारा वाजून वीस मिनिटांनी बरोबर सुटलेली आहे आणि आम्ही निघालेलो केदारनाथला.
वीस मिनिटं
आणि याच टायमाला आमच्या बाजूच्या कंपार्टमेंटमध्ये दुसरी एक फॅमिली आहे, नाकवा फॅमिली आहे आणि ते सुद्धा आमच्यासोबत केदारनाथला चालले.
नाकवा.
त्यांचा छोटा मुलगा आहे, जाम मजा करतोय. गाडी सुटल्या सुटल्या त्यांनी मंगलमूर्ती मोरया असं जोरात बोललेलं. आला तर पुन्हा त्याचा पण एक छोटासा बाईट घेऊया आपण.
केदारनाथ.
हम लोग भी केदारनाथ जा रहे हैं.
केदारनाथ इकडे इकडे.
हम लोग भी केदारनाथ जाना है.
गणपती बाप्पा, ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
एक मिनिट इथे इथे.
मोरया.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची
जय. सोय.
बरं तुझं नाव नीट नीट सांग.
जय श्री केदारनाथ.
जय श्री केदारनाथ.
नाव सांग.
जय श्री केदारनाथ.
बरं आता नीट नाव सांग. नाही बघ.
नाकवा.
सुमित नाकवा.
हा.
इकडे बघून सांग.
गाव कोणतं तुमचं?
तुझं तुझं गाव कुठलं आहे?
शेगाव.
अरे वा, शेगावचे गजानन महाराज आले आपल्या बरोबर.
मी केदारनाथ.
अरे राहतो कुठे?
मी शेगावला.
शेगाव.
हॅलो, उठलात का सगळेजण? आज आमची सकाळ झाली. रात्री बारा वाजता गाडीत बसलो होतो. ट्रॅव्हल वेडे, तीन ट्रॅव्हल वेडे उठले जातात, बाकी सगळे झोपले अजून. आजचा दिवस पूर्ण जाईल आमचा. उद्या सकाळी आम्ही सात साडेसातपर्यंत हरिद्वार, मग तिथून सुरुवात होते केदारनाथच्या प्रवासाला.
आता आपण प्रवासादरम्यान पेरू, पापड, वडे जे काकीने वेगवेगळे पदार्थ आणले त्याची मजा घेतोय. चणे, शेंगदाणे सुद्धा आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या एक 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 खाण्याचे सुद्धा मौज मजा इथे या सहलीमध्ये कालपासून सुरुवात झालेली, ती कंटिन्यू चालूच आहे. आणि काकीने भरून भरून सगळं खाणं आणलेलं आहे. इवन टीसीना सुद्धा विचारलं, केळं हवंय का?
खाण्याचा कार्यक्रम म्हणजे आवडता कार्यक्रम आणि तो आम्ही कधी सोडत नाही. कोणाची वाट बघत नाही, कोणाला ये म्हणून म्हणत नाही. ज्याला भूक लागते तो खाणार. या वर्षी खायला भरपूर आहे.
एक बॅग भरले.
माणसांच्या मानाने मोठी पिशवी भरलेली आहे.
हो. इंडिगोट चालू आहे.
नको करते करते.
इंडिगोट
किती मजा वाटते.
नाही तर कुठे पडला काय?
तेरा तेरा.
पहिला हात बाबा. तुला चटणी कशात देऊ का की?
Lunch time.
हे गौतम दादा, हे आपलं ट्रेनमधलं आजचं पहिलं जेवण आणि नाश्त्यानंतर हे ठेपले, चटणी वेगवेगळ्या पद्धतीची, लोणचं असं आपण आस्वाद घेतोय.
निशाणी करत आहे.
आणि खाण्याची पहिल्यापासून सांगतोच आहे, चंगळ चालूच आहे, त्यामुळे काय प्रश्नच नाही.
चंगळ चंगळ.
आणि
विशेष म्हणजे बटाट्याची भाजी आता फार चांगली लागली.
त्यांना भाजी.
हा ना.
चना भेळ, मुरमुरा भेळ असं विविध प्रकार आपण गाडीत येत आहेत ते ट्राय करतोय.
चक चक चकना भेल. कुठलं स्टेशन आलं?
हॅलो, नमस्कार Travel Vede. आपण जवळजवळ हरिद्वारला पोहोचलेलो आहोत. दहा पंधरा मिनिटात आपण पोहोचतो सगळेजण मस्तपैकी. आणि आजच्या दिवसाला आपली खऱ्या अर्थाने केदारनाथची यात्रा सुरू होत आहे. सगळे मस्तपैकी तयार आहेत, बॅगा हे करून तयार आहेत. आता उतरायचं आहे. चला उतरूया.
हो तर आता मी पोचलो हरिद्वारला. आता गाडी आलेली आहे, बॅग वगैरे भरतो. काय दादा,
अशा प्रकारे आपण आता हरिद्वारला पोहोचलेलो आहोत. मागचा ग्रुप होता तेव्हा आपण बस केली होती आणि यावेळेला आपण केलेली आहे ती सातच जण असल्यामुळे इनोव्हा क्रिस्टा. म्हणजे आपण जरी पैसे कमी घेत असलो तरी सुविधा एकदम लक्झरी, त्यात काय कॉम्प्रोमाइज नाही. आणि अशा प्रकारे आपण पोचायच्या अगोदर आपली गाडी इथे स्टेशनला पोचलेली आहे. अशाच प्रकारे आपली नेहमी व्यवस्था असते ट्रॅव्हल वेडाच्या माध्यमातून.
चला तर पुढे भेटूया. वगैरे टाकतो वरती. आता आमची क्रिस्टा आलेली आहे.
हम्म काय टेन्शन नाही.
नमस्कार, आता फ्रेश झालो आणि जस्ट निघालो आहे. आता गाडी तयार होते, तयार झाले, तर चला बघूया पुढे. तर आता नाश्ता आलेला आहे.
पराठा, आलू पराठा, छोले भटुरे, पुरी सब्जी आणि सोबत बिसलरी पाणी.
तर चला खाऊन भेटूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रवासाची सुरुवात झालेली आहे आता, तर प्रवास करूया, चला.
आलीच आहे अजून.
तर नमस्कार, आम्ही आलो आता देवप्रयागला. दोन संगम होत आहेत तिथे. हे बघा, आणि फ्रंटच्या कॅमेऱ्याने दाखव दोन संगम. तर आत्ता आम्ही अर्ध्यावर पोचलेलो आहोत. काकडी आणि सोडा, सरबत वगैरे पितोय सगळेजण. आणि हा पाठचा व्ह्यू. तर रस्ता ओपन झाला, अर्धा तास आम्ही लाईनीत होतो, जस्ट रस्ता ओपन झाला.
कोणतरी मॅनेज करतोय.
तर आता आम्ही आलो आहोत हरिदेवी मंदिरात. एंट्रन्स आहे, तर आपण एंटर करूया. खाली मंदिर आहे, हे बघा. आम्ही पोचलेलो आहे, लाईनला गर्दी नाही एवढी, लवकर झालेलं आहे आमचं. तर चाललोय मंदिरात. आत्ताच दर्शन झालं आहे आमचं आणि आता चाललोय आता गाडीकडे पुढच्या प्रवासाला. दर्शन पाच मिनिटात झालं लगेच, एवढी काही गर्दी नाही, लगेच झालं दर्शन. तर चला पुढे भेटूया. आत्ताच आमची गाडी जेवायला थांबलेली आहे, जेवण आलेलं आहे, सगळे जेवतायत.
अरे पटकन आलो देव.
मिक्स व्हेज, पनीर आणि रोटी आणि व्ह्यू.
चांगला केलेला हो.
हे हवं पिंटूदा.
आपण इथे वरती जेवलेलो आपण.
हा.
इथे जेवलेलं ना
हे बघ, इथे आम्ही जेवलेलो मागच्या वेळेला.
वरती.
त्याला चालेल खाली पण.
ना हॉटेल ना वरती. हे आपण आलेलो इथे आणि
नुकतंच झालेलं आहे.
दोन हजार तेवीस आणि नंतरची ही परिस्थिती पहा. आपण पाहतोय केवढा रस्ता खाली आलाय.
हा समोर बघा, समोर तुम्हाला समजेल.
आहे खचून पूर्णपणे खाली आलेला आहे. बोल.
नमस्कार Travel Vede. आता Travel Vede पोचले सीतापूरला. सीतापूर म्हणजे सोनप्रयागच्या एक किलोमीटर आधी, जिथून प्रॉपर ट्रेक चालू होतो. अं, सोनप्रयागपासून एक दोन तीन किलोमीटर जीपनी जायचं असतं गौरीकुंडपर्यंत आणि तिथून मग गौरीकुंडपासून मग शंभर टक्के चालतच जायला लागतं आपल्याला. तर आता आपण अं, सीतापूरमध्ये पोचलेलो आहे. एक अर्धा एक तास झाला. गाडी रूम घेतलेला आहे मस्तपैकी. अं, गाडी पार्क करून आता आम्ही आता सगळेजण जेवायला आलेलो आहे. त्याच्यातला एक माणूस अं, विश्रांती घेतोय, गणगण करतोय, जेवणार नाहीये. आरामशीर झोपलेला आहे. ड्रायव्हर आधीच जेवून झोपलाय, आराम करतोय. आता आम्ही जेवणार मस्तपैकी veg, pure veg, Travel Vede Kedarnath. सगळ्यांना
जेवण आलेलं आहे आत्ता आणि आम्ही सगळे जेवतो आत्ता.
मिक्स व्हेज, आलू मटर, दाल तडका.
मस्त गरम गरम जेवतात. तर ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. उद्या आम्ही जाणार केदारनाथ ट्रेकला, तर उद्यापासून दुसरा पार्ट चालू होईल.
दुसरा पार्ट.
तर स्टे ट्यून, बाय.